नमस्कार प्रणव.
नमस्कार.
Gavakadchyavata या माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपणास माझी शाळा माझी आठवण या विषयावरती बोलण्यासाठी आमंत्रित केलं आहे. आपण आपल्या माझी शाळा माझी आठवण या विषयावरती असलेल्या आठवणी शेअर कराव्या व भविष्यात जी झालेली तुमची प्रगती आहे ती येणाऱ्या पिढीला कळायला हवी. ओके, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी प्रणव सातभाई. Gavakadchyavata आणि माझी शाळा माझी आठवण या माध्यमातून भरतजींनी मला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. गावाकडच्या आठवणी सगळ्यांच्याच खूप छान असतात, माझ्याही खूप छान आहे आणि विशेष म्हणजे माझ्या निसर्गरम्य आहेत. मी गावाकडे पूर्ण शिक्षण घेतलं, खेडेगावात मी वाढलो अगदी जन्मापासून. माझं शिक्षण रयत शिक्षण संस्थेत झालं. नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्याच्या पुढे वनसगाव म्हणून माझं एक गाव आहे, तिथे मी 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. अगदी सगळ्यांसारखाच मीही शाळेत जाणारा एक बॅक बेंचर विद्यार्थी होतो आणि सुरुवात झाली, पण वातावरण गावाकडचं असं होतं की मजल दर मजल करत पावसा पाण्यात 1 किलोमीटर शाळा गाठायची. जरी सगळं ऑलवेल होतं तरी पण ते एक शाळेत जाण्याची मस्ती मजा, तो एक मुवमेंट खूप शाळेत जाण्यासाठीचा आवडीचा माझ्यासाठी ती वेळ असायची. कारण शाळेत जाताना वेगवेगळे दिसणारे पक्षी, आजूबाजूचा निसर्ग, पावसाने भरलेले ढग, ह्या सगळ्या गोष्टी मी खूप जवळून अनुभवल्या आहेत. शाळेत तसं बघायला गेलं तर मी रुटीन अगदी सोसो विद्यार्थी होतो. भरपूर सरळ हात उलटे हात करून फटके खाणारा विद्यार्थी होतो आणि त्यातल्या त्यात इंग्लिश हा थोडा माझा वीक पॉईंट होता, पण त्याच्यावरनं खूप बोलणे खायचो. पण एक आपलं शाळा ही आपल्यासाठी सर्वांसाठीच खूप महत्त्वाची आणि सर्वांनाच एक मुवमेंट बूस्ट करणारी मुवमेंट असते लाईफमध्ये. सो माझ्याही लाईफमध्ये तशी होती. मला मिळालेले शिक्षक, मला जे पण अगदी शाळेच्या पिरियडमध्ये असताना मला एक आवड होती की मी इन्स्ट्रुमेंट प्ले करायचो, मी इन्स्ट्रुमेंट वाजवायचो.
ज्यावेळेस राष्ट्रगीत किंवा प्रार्थना एक शाळेचे रुटीन होतात त्यावेळेस अगदी सरांकडे मी जाऊन हट्टाने सांगितलं होतं की सर मला एक ड्रम प्लेट द्या वाजवायला. आणि माझे पप्पा डॉक्टर होते, कधी कधी ते शाळेत यायचे, सो त्यांच्यासमोर मी ते ड्रम प्लेट वगैरे वाजवायचो. आणि ती एक छान मुवमेंट असायची की इंग्लिशचा पिरियड असेल किंवा सायन्सचा पिरियड असेल तर लेक्चर बळजबरी ऑफ करून घ्यायचे. माझ्या शाळेच्या मागच्याच बाजूला वाहणारी नदी होती, तिथे जाऊन बसायचं. एकंदरीतच निसर्गात रमायला मला खूप आवडायचं शाळेच्या पिरियडमध्येही. ज्यावेळेस हा सगळा पिरियड सुरू होता त्याच वेळेस असं कुठेतरी वाटायला लागलं होतं की आपण काहीतरी आउट ऑफ the box जाऊन करूया. आणि त्या सगळ्या पिरियडमध्ये एक 7वी 8वीच्या दरम्यान कीपॅडवाल्या फोनमध्ये मी फोटोज काढायला सुरुवात केली होती. ज्यावेळी अगदी जुने ते कीपॅडचे फोन असायचे आणि माझ्या घरातनं अगदी समोरच एक मोठं पिंपळाचं झाड होतं, त्याच्यावर वेगवेगळे पक्षी येऊन बसायचे. दुरून का असेना पण तो टिपण्याचा आनंद मी घ्यायचो त्या फोनमध्ये. आणि जसं 10वी किंवा 11वी 12वी मी जायला लागलो, घरच्यांच्या आग्रहास्तव मी सायन्स फील्डला गेलो, जो माझा खूप जास्त वीक पॉईंट होता. पण घरच्यांची इच्छा होती, माझे पप्पा वैद्यकीय क्षेत्रातले आहे, माझे आजी आजोबाई त्या क्षेत्रातले असल्यामुळे मलाही ते फील्ड घेणं फोर्सफुली घ्यावंच लागलं. आणि मी ते फील्ड घेतल्यानंतर एक कुठेतरी तो फक्त जाण्यापुरताचा पिरियड किंवा ती एक जर्नी फक्त एन्जॉयमेंटवाली वाटायची, पण शाळेत गेल्यानंतर मी परत एकदा डाऊन व्हायचो की अरे जमत नाही आहे काहीच, किंवा मी बाकीच्या इतका त्या रेसमध्ये पुढे नसायचो कधीच. पण मला त्याचं कधी वाईट वाटलं नाही किंवा हे जमावं असंही वाटलं नाही का कोणास ठाऊक. पण एकदा 12वी माझी झाली आणि मग मी त्या निसर्गात रमण्यासाठी अगदी 12वी नंतर 365 दिवसांचा गॅप घेतला की आता तुमच्या म्हणण्यानुसार मी केलं 11वी 12वी सायन्स केलं आणि आता जरा मला वेळ मिळू देत म्हणून मी तो मला फोटोग्राफी करायची हा घरी बॉम्ब टाकून एक 365 दिवसांचा पूर्ण स्पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये उलगडत गेलं की काहीतरी वेगळं जाऊन करायचं आहे, पण ते काय, हा माझ्यापुढे खेडेगावात असल्यामुळे खूप मोठा प्रश्न होता. मी पप्पांना सांगितलं की मला फोटोग्राफी करायची आहे, पण पप्पांचं असं म्हणणं होतं की फोटोग्राफी म्हणजे काय करणारस, आणि त्या काय करणार आहेस याचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. फोटोग्राफी करायची पण त्यात काय करायचं हे मलाही माहीत नव्हतं. मग त्याही वेळेस पुन्हा एकदा जे शाळेच्या अवतीभोवतीचं वातावरण किंवा हे सगळं एकत्र करून असं ठरवलं की जे बघायला आवडतंय किंवा जे डोळ्याला छान आनंद देणारं वाटतंय ते टिपायला सुरुवात करायची. आणि मी वाईल्ड लाईफ फोटोग्राफीकडे वळालो. माझं पहिलं आवड किंवा पहिलं मी फोटोग्राफी जिथून सुरुवात केली ती वाईल्ड लाईफ फोटोग्राफी होती. मग घरच्यांचा हट्टाला लागून मी कॅमेरा घेतला ज्यावेळेस 11वी 12वी सुरू होती त्यावेळेस मी लपून छपून फोन घेऊन जायचो आणि अगदी दवबिंदू किंवा खूप हिवाळा असेल तर कोणाच्या तरी शेतात जाऊन येणारे मोर टिपणं हा माझा सगळ्यात आवडीचा छंद असायचा. बऱ्याचदा कॉलेज शाळेमधनं असे फोनही यायचे की शनिवारच्या शाळेला प्रणव सकाळी काय येत नाही, सकाळी 7ची शाळा आहे, प्रणव शनिवारी कधीच शाळेत दिसत नाही. तर मग मी असं काहीतरी बाहेर करत असायचो. सो ही सगळी ती शाळेची जर्नी होती. पण मिळालेला सपोर्ट आणि मिळालेले शिक्षक हे खूप कोऑपरेटिव्ह आणि त्यातल्या त्यात खूप शिक्षक असे होते जे खूप सपोर्टिव्ह होते. त्या सगळ्या जर्नीमध्ये माझे एक इंग्लिशचेच सर होते, त्यांचा अजिबात मला फोर्स नसायचा की तुला इंग्लिश आलंच पाहिजे. त्यांचं म्हणणं होतं तुला आउट ऑफ the box जाऊन काय करायची इच्छा असेल तर कर, मी तुझ्या मागे आहे. आणि का माहीत नाही पण तो एक मुवमेंट किंवा त्या सरांनी सांगितलेलं तेव्हाचं त्यांचे जे वाक्य हे कायम लक्षात राहायचे. आणि असं वाटायचं की नाही यार, म्हणजे तो 95मध्ये अडकणं थोडंसं मुश्किलच आहे, नाहीच होणार ते आपल्याकडनं. आणि या सगळ्या जर्नीमधनं ज्यावेळेस मी जात होतो त्यावेळेस फ्रेंड सर्कल किंवा मला खूप मित्रमैत्रिणी आहेत असंही कधी झालं नाही, कारण त्या सगळ्यांच्या व्यतिरिक्त जाऊन मी कुठेतरी फक्त एवढ्या मोठ्या निसर्गात रमणारा एक व्यक्ती होतो, म्हणून त्यांनाही ते खूप मला झेलणं इम्पॉसिबल होतं. अशी सगळी ती माझी शाळेची जर्नी. आणि त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस मी 11वी 12वीला म्हणजे ॲडमिशन घेतलं, सायन्सला घेतलं, त्यावेळेस माझा आवडीचा टॉपिक बायोलॉजी होता. म्हणजे जरी सायन्स हार्ड जात होतं तरी बायोलॉजी मला आवडायचं का, कारण त्यात बरंचसं नेचर स्टडी केलं जायचं किंवा त्यात सांगितलं जायचं. सो एक पूर्ण नेचर बाउंडेड किंवा नेचर लवर मी आहे पहिल्यापासून. आणि या सगळ्याची सुरुवात म्हणाल तर खेडेगावात असल्यामुळे आणि आजूबाजूचं निसर्गरम्य सगळं वातावरण असल्यामुळे मी पूर्ण त्यात रमून गेलो होतो. आणि अशी छान एक ती जर्नी माझी पूर्ण शाळेची होती. Gavakadchyavataमध्ये आपण पहिल्या भागात माझं पूर्ण शाळेबद्दलची जर्नी मी जेवढी मला सांगता आली तेवढी मी सांगितली. मी पोर्ट्रेट किंवा फोटोग्राफी हे कसं डेव्हलप केलं याबद्दल मी चर्चा करेन सगळ्यांशी. मी माझ्या शाळेबद्दल सर्व सगळ्यांना माझी माहिती दिली. शाळेबद्दलची एक छान जर्नी मी सगळ्यांना सांगितली. आणि आता मी थोडासा कलेकडे कसा वळालो किंवा मी ॲक्च्युली त्या कलेला घरच्यांना कसं कन्व्हिन्स केलं हे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस मी 12वीचं शिक्षण माझं सायन्समधून पूर्ण केलं, म्हणजे मी एक थोडा टाईम स्पॅन घेतला होता स्वतःसाठी, आणि तो स्वतःसाठी घेतलेला वेळ हा मला असं वाटलं की माझा पूर्ण कामी लागला. कारण ज्या क्षेत्रात यायचं होतं त्या क्षेत्राबद्दलची पूर्ण माहिती किंवा त्या क्षेत्रात येण्यासाठी काय काय मला एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत किंवा कुठल्या वेला जावं लागणार आहे, हे एक कळण्यासाठीचा तो माझ्यासाठीचा वेळ होता. आणि मी ज्यावेळेस घरी बॉम्ब टाकला की आता मला फोटोग्राफी क्षेत्रात करिअर करायचं आहे, त्यावेळेस पहिली रिॲक्शन आमच्या घरातलं नाही शक्य असं एक सगळ्यांचंच म्हणणं होतं की नाही, तू या क्षेत्रात नाही जाऊ शकत, कारण आपलं ते फील्ड नाही किंवा आपलं ते क्षेत्र नाही, आपल्या पूर्ण फॅमिलीमध्ये त्या क्षेत्रात कोणी नाही. आणि त्यांचंही एक ती भीती किंवा त्यांचंही ते म्हणणं स्वाभाविक होतं. पण कदाचित मी सांगण्यासाठी त्यांना कुठेतरी कमी पडत होतो किंवा माझ्याकडनं ते पॉईंट्स त्यांना मिळत नव्हते की त्यांना ती शुअरिटी येईल की हो, या फील्डमध्ये करिअर आहे. तर एक पॉईंट असा आला की मी माझ्या घरच्यांना सांगितलं की मी करेन तर हेच करेन, नाही तर मला नाही वाटत मी दुसरं काही करू शकेल. आणि त्यांनी ते एका पॉईंटला एक्सेप्ट केलं. त्यांनी मला विचारलं की तुला काय करायचं आहे. मग तिथून पुढे माझं कॉलेजची जर्नी सुरू झाली. मग मी त्यांना सांगितलं की मी नाशिकमध्ये KTHM कॉलेजला फोटोग्राफी अशा ह्या फील्डच्या अंडर शिकवली जाते, सो मला तिथे माझ्या FYला ॲडमिशन घ्यायचं आहे. मग पप्पांनी ती गोष्ट माझी ऐकली, मला कॅमेरा घेऊन दिला पहिला आणि मी FYला ॲडमिशन घेतलं, फोटोग्राफी करायला सुरुवात केली. आणि तो जो सुरुवात करण्याचा जो पिरियड होता तोपर्यंत घरी मीटिंग म्हणजे प्रणवला समजवण्यासाठी मीटिंग केल्या जात होत्या किंवा माझे शाळेतले काही शिक्षक घरी येत होते सांगण्यासाठी की बाबा डॉक्टर फील्ड कसं बरोबर आहे आणि तुझ्या फील्डला जातोय, हे आर्ट फील्ड हे आपल्यासाठी कसं नाही आपण बेअर करू शकत, हे सांगण्यासाठी बोलवले जात होते माझे शिक्षक, फॅमिली मेंबर, इवन फोटोग्राफी क्षेत्रातलेही काही लोक बोलवले जात होते की आम्ही या फील्डमध्ये आहोत हे कसं चुकीचं आहे किंवा आमचा डिसिजन कसा चुकला आहे, हेही मला एक्सप्लेन करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जात होता. त्याच वेळेस मी मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे माझे जे सगळ्यात आवडते शिक्षक होते शाळेच्या पिरियडमध्ये, त्यांना बोलवलं गेलं एक दिवशी की प्रणव असं असं म्हणतोय, प्रणवचा हा डिसिजन आहे आणि प्रणव म्हणतोय की फोटोग्राफीमध्ये करिअर करायचं आहे. सो ते थोडं पारडं आईबाबांचं उलटं पडलं, ते त्यांना समजवलं गेलं की प्रणवचा डिसिजन कदाचित बरोबर आहे आणि प्रणव ह्या आर्ट फील्डमध्ये जाऊ शकतो. मग तीही गोष्ट त्यांना एक्सेप्ट करावी लागली एका पॉईंटला आणि मी FYला ॲडमिशन घेतलं. फोटोग्राफी माझी सुरू झाली होती आणि सेकंड इयरमध्येच एक पॅन्डेमिक आपल्याकडे सुरू झालं, कोरोनाचा पिरियड आला, सगळंजण स्टक झालं आणि मी इतक्या उत्साहात होतो की शाळा कॉलेज हे सगळं पासआउट करून आता मी माझ्या आवडत्या फील्डमध्ये मी एंटर करणार आहे किंवा मी केलं आहे. मग मी वाईल्ड लाईफ माझं फेवरेट असल्यामुळे मी ट्रेकिंग करायला सुरुवात केली होती, फोटो वॉक्स करत होतो आणि हे सगळं अचानक बंद झालं. त्याही वेळेस मी गावी गेलो. मी एक FYसाठी मी परत नाशिक सिटीमध्ये आलो होतो शिक्षणासाठी. लॉकडाऊन लागल्यानंतर मी पुन्हा गावी गेलो आणि मग कुठेतरी ते परत मला सगळं आठवायला लागलं की आपण फोटो वॉक करत होतो किंवा कसं वाईल्ड लाईफ फोटोग्राफी किंवा आपल्याकडे काही पक्षी जे कलेक्शन आपल्याकडे आहे किती छान आहे वगैरे वगैरे. तर ते सगळं करत असताना एक फ्रस्ट्रेशन किंवा एक डिप्रेशनचा वेळ एक यंग एजेसमध्ये आला होता त्या पिरियडमध्ये. सगळ्यांनाच असं नाही, पण जे आर्टिस्ट होते किंवा जे कंटिन्यू काहीतरी व्यस्त होते त्यांना तो एक पिरियड होता त्यांच्यासाठी. स्वतःला वेळ देऊन देऊन आपण इतका वेळ, पहिला जो कोरोनाचा पॅन्डेमिकचा टाईम होता तो आपण स्वतःला दिला. दुसऱ्या वेळेत थोडं थोडं अनलॉक ज्यावेळेस होत होतं त्यावेळेस घराबाहेर पडण्याची इच्छा ऑब्व्हियसली सगळ्यांना होत होती. माझंही तेच होतं. मग काय करूया या संभ्रमण असताना मी एक एडिटिंग स्किल माहिती होतं, फोटोशॉप येत होतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा नोन होत्या फोटोग्राफी रिलेटेड असल्यामुळे. मग सुरुवात करूया म्हणलं आपण नवीन काहीतरी करून बघूया. मी फोटो एडिटिंगला ॲक्च्युली सुरुवात केली होती की आपण फोटो एडिट्स करूया, आपण त्याच्यातनं आनंद देता येतोय का ते बघूया. आणि नेचर, मग मी जायचो अगदी टेरेसवरच, मी काही क्लिक्स करायचो आणि गावातलं वातावरण एवढं छान की माझ्या घराच्या मागे द्राक्षाचे मळे होते, माझ्या घराच्या चौबाजूनी पूर्ण ग्रीनरी होती. त्याच्यामुळे मला ते खूप मोठं सुख होतं लॉकडाऊनमध्ये असतानासुद्धा की मला जिथे रमायला आवडते तिथे मी रममाण होण्यासाठी मला पूर्ण सुटेबल वातावरण होतं आजूबाजूचं. तर मी ते करायचो, मी छान जायचो टेरेसवर, फोटो क्लिक करायचो आणि मग त्याला काही करता येते का ह्या विचारात कम्प्युटरवर बसलेलो असायचो. एक दिवशी असंच करत असताना मी काही फेस घेतलीत की आपण फेशियल काही जमतंय का करून बघूया, आपण कोणाचे फेस रंग काही आर्टवर्क त्याच्यावर जमतंय का करून बघूया, असं म्हणून मी पोर्ट्रेट करायला सुरुवात घेतली. त्यावेळेस ते पोर्ट्रेट नव्हतं, त्यावेळेस ते फोटो एडिटिंग होतं, ते करायला सुरुवात केली. आणि मग पहिले काही पोर्ट्रेट माझे चुकतायत किंवा ते होतच नाही असं म्हणून अगदी बाजूला पडले गेले, कोणी त्याला व्हॅल्यू केलं नाही आणि टाइमपास करतोय असं म्हणून ते इग्नॉरन्स सगळा मिळत गेला. आणि एक काही कालावधीनंतर किंवा काही सरावानंतर काही पोर्ट्रेट जमायला लागले जे ॲक्च्युली पेंटिंगसारखे दिसत होते. एडिटिंगही त्यात खूप काही असं नव्हतं किंवा क्रिएटिव्ह स्पेस त्याच्यामध्ये जास्ती होती. आणि मग त्यातले काही पोर्ट्रेट व्हायरल व्हायला सुरुवात झाली आणि मग तिथून माझी ॲक्च्युअल पोर्ट्रेटची जर्नी सुरू झाली, जी आता मला विश्वविक्रमापर्यंत पण घेऊन आली आहे. ठाण्यात चालू असलेलं माझं चौथं एक्झिबिशन आहे. आणि पोर्ट्रेट ज्यावेळेस मी सुरू केले त्याच्यात कंटिन्यू मी एक गोष्ट ठरवली होती की आपण या गोष्टीमध्ये सातत्य ठेवूया, म्हणजे काही झालं तरी ती गोष्ट मिस नको व्हायला, किंवा जे लोकांना हे जे आवडतंय किंवा ह्या ज्या गोष्टी सगळ्या ज्या आवडत आहेत हे आपण कुठेतरी परत मिस नको करायला. ही सगळी सुरुवात केल्यानंतर खरोखर तर त्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळाला, लोकांनी ते अगदी उचलून धरलं, सगळ्यांना आवडतही होतं. आणि बघता बघता 1000 पोर्ट्रेटचा टप्पा मी पॅन्डेमिकमध्ये पूर्ण केला. आणि म्हणजे कोणी नाही बघत तरी आपण असं म्हणतो की स्वामी बघतात, आणि तसं माझंही बघितलं गेलं आणि माझ्या नावावर विश्वविक्रम रजिस्टर झाला. आणि ते वातावरण किंवा ती शाळा किंवा जरी मी ब्लॅकबोर्डकडे खूपसा कॉन्सन्ट्रेट नव्हतो तरी मी निसर्गाशी जो रममाण झालो होतो त्याचा फायदा मला आज जाणवतो. आणि ती शाळा ज्या वातावरणात होती ती त्या वातावरणात का होती आणि ती माझ्यासाठी कशी अनुकूल होती याचा फायदा मला आत्ताच्या जर्नीमध्ये पूर्ण जाणवतोय. सो होती माझी ही विश्वविक्रमापर्यंतची स्टोरी. एखादं क्षेत्र आपण निवडतोय किंवा एखाद्या क्षेत्रात आपण काहीतरी करतोय आणि तसं करणारे आहेत, पण ते काय म्हणू शकतो आपण कॉम्पिटिशनला येऊ शकत नाही किंवा येणार नाही अशातलाही भाग नाही. ते कोणीतरी काहीतरी करतंय, पण आपलं कामातलं सातत्य म्हणजे माझं एक ठरलेलं असतं असं की आपलं एक तर पॅशन पूर्ण आणि डेडिकेशन या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर वर्ल्ड रेकॉर्डसाठी जरी तुम्ही प्रयत्न करत नसाल तरी अशी काहीतरी मिरॅकल आपल्या लाईफमध्ये येतं आणि ते आल्यानंतरचा आनंद किंवा ती आल्यानंतरचं एक जो आपलं ब्लेस वाटतं सगळीकडनंच आणि सगळ्यांकडनंच ते मिळत असतं ब्लेसिंग्स. सो ते माझ्यासाठी खूप म्हणजे सरप्राईज आणि शॉकिंग हे दोन्ही होतं, कारण मेडिकल फील्ड घरातलं सगळं बॅकग्राऊंड होतं. माझी आजी आजोबा माझे वडील हे सगळे मेडिकल फील्डचे असल्यामुळे विश्वविक्रमवीर किंवा वर्ल्ड रेकॉर्ड असं हे शब्द फक्त टीव्हीत कधीतरी ऐकायला मिळायचे किंवा कोणाच्या तरी नावावर झालं आहे पेपरला वाचायला मिळायचं. आपल्या नावावर हे कधी होईल हे ॲक्च्युली स्वप्नवत आहे माझ्यासाठी सगळं.
तर येणाऱ्या भविष्यातल्या मुलांना काय सांगशील?
मला असं वाटतं की तुम्ही जे फील्ड निवडलं आहे ते बऱ्याच मुलांचं असं म्हणणं असतं, म्हणजे बऱ्याचदा मी मुलांशी इंटरॅक्ट करताना त्यांचं असं म्हणणं असतं की आम्हाला आमच्या फील्डबद्दल घरच्यांना सांगायचं आहे पण ते सांगता येत नाही आहे. मला ते सगळ्यांना एकच सांगायचं आहे, एक तर आताचं असं माध्यम आहे की तुमच्याकडे यूट्यूब, गुगल सगळं अवेलेबल आहे. तुम्ही सगळ्या सोशल साईट्सवर तुम्हाला जे हवं आहे किंवा जे डेव्हलप करायचं ते तुम्ही सगळं मिळवू शकता. त्याच्यामुळे हा पॉईंट आता येत नाही की घरच्यांना एक्सप्लेन करता येत नाही आहे, त्यांना सगळं दाखवता येऊ शकतं मला असं वाटतं. आणि राहिला प्रश्न तुम्ही वेगळं फील्ड निवडण्याचा किंवा तो कॉन्फिडन्सचा, तर माझं त्याच्यावर स्पष्ट असं मत आहे की तुमच्या नजरेत स्पार्क असेल आणि तुम्ही जर त्याच्याबद्दल कॉन्फिडंट असाल तर कोणी तुम्हाला अडवू शकत नाही तुम्हाला जे मिळवायचं त्यापासनं. फक्त तो कॉन्फिडन्स आणि ती एनर्जी त्या कामासाठीची तुमची लागली पाहिजे आणि तितकं पॅशनेटली तुम्ही ते काम करत राहिले पाहिजे. That's it. माझं शिक्षण गावी झालं आणि बऱ्याचदा गावाकडच्या मुलांचा एक खूप मोठा प्रश्न असतो की आम्हाला हे करायचं आहे पण जमेल का, किंवा ज्यावेळेस स्पर्धेसाठी किंवा इतर गोष्टींसाठी ज्या खेड्यातले मुलं सिटीमध्ये जातात त्यावेळेस तो एक न्यूनगंड असतो प्रत्येकामध्ये की आपण त्यांच्यासारखं होऊ शकू का किंवा हे फील्ड आपल्यासाठी आहे का. तर मला असं वाटतं की त्यांच्यासाठी एकच सांगणं आहे की मी स्वतः रुरल एरियाचं माझं पूर्ण बॅकग्राऊंड आहे, मी पूर्ण गावाकडे वाढलो आहे, गावाकडे शिकलो आहे. तर ज्यावेळेस आपण काहीतरी वेगळं करत असो, आउट ऑफ the box जाऊन करत असो, त्यावेळेस आपल्याला कॉन्फिडन्स असेल तर सिटी काय अगदी मोठ्या सिटीत जाऊनही आपण स्वतःची स्पेस क्रिएट करू शकतो, आपण स्वतःचं नाव मिळवू शकतो. पण तितकं तो स्पार्क आणि तितकं डेडिकेशन ह्या दोन गोष्टी आपल्यामध्ये पाहिजे. आणि राहिला प्रश्न ते आपल्यापर्यंत कसं पोहोचेल याचा, तर मला असं वाटतं की आता गावागावांमध्ये वेगवेगळे सेशन्स होतात किंवा इतर यूट्यूब चॅनल्स पण बरेचसे आहेत की तुम्हाला तिथूनही भरपूर माहिती मिळू शकते. त्याच्यामुळे आता हा क्वेश्चन मार्क खेड्यातल्या मुलांनाही काढावा लागेल की मला ही जमेल का किंवा ती माहिती माझ्यापर्यंत नाही आहे. सो इथे अडकून राहण्यात मला तरी आत्ता काहीच पॉईंट वाटत. मी खरं तर भरतजींचे धन्यवाद मानतो की Gavakadchyavata आणि माझी शाळा माझी आठवण या माध्यमातनं गावाकडच्या मुलांसाठी हे खरं तर मला असं वाटतं की आपण स्पेशल चॅनल म्हणू शकतो, कारण त्यांना कनेक्ट होण्यासाठी हे चॅनल खूप चांगलं माध्यम आहे आणि सगळ्यांनी हे चॅनल आवर्जून बघावं. यासाठी भरतजींचे खूप खूप धन्यवाद आणि आम्हाला प्लॅटफॉर्म दिला यासाठीही भरतजींचे मनापासून आभार. Thank you.